Audio Jungle. Audio Jungle.
उदगीर तालूकयातील जकनाळ येथे खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करून गांधीगिरीने आंदोलन. उदगीर तालूकयातील मौजे जकनाळ या गावाला जायचा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असल्याने जो कच्चा रस्ता होता त्या रस्त्यावर जागोजागी खड्डे झाले आहेत. गेल्या पाच वर्षापासून जकनाळ येथील राजकुमार कारभारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून या खड्ड्यांचा वाढदिवस करून हे खड्डे असेच मोठे मोठे होत जावेत अशा शुभेच्छा दिल्या जात आहेत. सगळ्या वेगळ्या पद्धतीने गांधीगिरीने खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करत मोठ्या खड्ड्याजवळ केक कापून ग्रामस्थांना तो खाऊ घालून जणू लोकप्रतिनिधींचा प्रताप जग जाहीर केला आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास झाल्याचे बोलले जात आहे. प्रत्यक्षात मात्र अनेक गावांना जायला रस्तेच नाहीत. वाडी तांड्यावर तर प्रचंड हाल आहेत. काही तांड्यावरून तर अक्षरश पावसाळ्यामध्ये आजारी व्यक्तीला बाजेवर झोपवून उचलून आणावे लागते. उदगीर विधानसभा मतदारसंघासाठी विकासासाठी भरमसाठ निधी आल्याचे सर्वच लोकप्रतिनिधी बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत असले तरी अनेक गावातून नागरी सुविधांचा अभाव असल्याचे नागरिक सांगत आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाची कामे करून कंत्राटदारांनी आपले कर्तृत्व दाखवून दिले आहे. कित्येक रस्ते हे रस्ते बनल्यानंतर एक दोन महिन्यातच उखडू लागले आहेत. त्या संदर्भात ग्रामस्थांनी कोणाकडे आवाज उठवावा काही प्रश्न निर्माण झाला आहे. तालुक्याचे दंडाधिकारी तहसीलदार सांगतात की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जा. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सांगतात त्या रस्त्याचा वाद असल्याने तो लोकप्रतिनिधीकडे जाऊन मिटवा. लोकप्रतिनिधी सांगतात रस्त्याची मान्यता तेव्हाच आलेली आहे, होऊन जाईल लवकरच. मात्र गेल्या पाच वर्षापासून जकनाळचे लोक रस्त्यासाठी गांधीगिरीने खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करतात. त्या संदर्भात कोणाला काही देणे घेणे नसल्याचे दिसून येत असल्याने राजकुमार कारभारी यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर बोलताना प्रशासनाच्या थंडपणाबद्दल प्रचंड संताप व्यक्त केला आहे.
न रस्ते हे म, खूप दिवसापासून असाच आहे रस्ता. हे म मंजूर झाला आहे म्हणतात, पण मंजूर झाला आहे किंवा नाही आम्हाला माहीत नाही. आम्ही अ, तहसीलदारकडं एक दहा बारा माणसं गेलो होतो, त्यांना लेखी दिलो आणि तोंडी बी बोललो, तर त्यांनी म्हणतात पी डब्ल्यू डीकडे जावा. तहसीलदार साहेब म्हणतात पी डब्ल्यू डीकडे जावा. त्यां त्यांच्याकडं काही दखल घेत नाहीत. आणि पी डब्ल्यू डीकडे गेलं तर ते इंजिनियर कोण आहे ते आम्हाला काही ओळख नाही. ते इंजिनियर म्हणतात बघू पाहू, त्या रस्त्याचं वांदा आहे काहीतरी. हे बाजूच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हे त्या नालीपर्यंत, ह्या रस्त्याच्या इथपर्यंत त्यांची मोजून घेतलेलं आहे आणि त्यांच्या हद्दीत येतं हे रोड, म्हणून मी रोडचं काम होऊ देत नाही असं म्हणतात. आता ते वांदं ते काही का असेना, पण हे आणखी ते उदगीर ते देवणी जाणारा मुख्य रस्ता, जकनाळमध्ये जाणारा रस्ता आहे, तर ह्याचे कामं रखडले गेलेत. हे हाल पाहू शकता तुम्ही.
तर हे आता माझं एवढंच म्हणणं आहे की हे खड्डे छोटे छोटे खड्डे होते, ह्या छोट्या खड्ड्यापासून वर्षाला असं मोठे मोठे होत चाललेत. म्हणून एक मला एक छोटीशी कल्पना सुचली की असंच एक चार ते पाचवा वर्ष असेल, असंच दरवर्षी मी पावसाळ्यामध्ये त्या खड्ड्याचा वाढदिवस साजरा करतो. छोटासा केक कापून, फुलं उधळून, हार घालून. या रस्ता असाच मोठा होत राहा बाबा खड्ड्याला म्हणतो माझ्या मनाला, आणि त्या खड्ड्याशी माझं एक नातंच आहे, म्हणून मी त्या खड्ड्याशी संवाद साधून एक केक कापून हार घालून मी खड्ड्याचा वाढदिवस साजरा करतो आणि असंच पुढेही करत राहणार, एवढंच माझं बोलणं आहे. हे माझं बोलणं मीडिया असो किंवा आता वैयक्तिक तर बोललोच आहे मी तहसीलदारशी, पी डब्ल्यू डीचे मला काही ओळख नाहीत जास्त, पण तहसीलदारशी मी बोललो, लेखी दिलो, पण त्या रोडचं कोणी दखल घेत नाहीत, म्हणून कोणी नाही घेतलं तरी हरकत नाही. मी खड्ड्याशी माझं नातं आहे जुनं पुराणं, म्हणून मी खड्ड्याशीच बोलतो आणि त्याचा दरवर्षी असाच वाढदिवस साजरा करत राहणार आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मी कारभारी राजकुमार भीमराव, जकनाळचा रहिवासी आहे आणि हे जकनाळला मेन र रोडवरून मुख्य रस्ता जकनाळला जायचा, या मुख्य रस्त्याची ही अवस्था आहे. हे थोडं शासनाने थोडं दखल घ्यावे माझ्या बोलण्याचं, एवढीच माझी विनंती आहे.